नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यामध्ये वाढ, पंधरा जुलैपासून खात्यात जमा होणारी रक्कम. या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आधीच भेट मिळालेली आहे. केंद्र सरकारने त्यांच्या महागाई भत्ता जो काही आहे तो पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवलेला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्याची अंमलबजावणी करण्यात आली. मार्च अखेर थकबाकीसह अदा करण्यात येणार आहे. पण पुढं काय, आता पुढील गणितं सुरू झाली. एक नंबर आला, आता दुसरा नंबर येणार आहे, तो म्हणजे कर्मचाऱ्यांना आणखीन एक आनंदाची बातमी मिळालेली आहे. महागाई भत्त्याचा जो काही स्कोअर आहे तो पन्नास टक्क्यांच्या पुढे जाईल. पण किती? कारण पन्नास टक्के महागाई भत्ता जो काही DA असेल तर तो शून्य करण्याचा नि जो काही नियम करण्यात आला होता, मग तो कधी होणार आहे? आता गणना शून्यपासूनच होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचा जो काही DA आहे त्याचं गणित जे दोन हजार चोवीसमध्ये बदलणार आहे. प्रत्यक्षामध्ये जानेवारीपासूनच ते लागू होणाऱ्या महागाई भत्त्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के DA मिळणार आहे. रा जानेवारी दोन हजार चोवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. पन्नास टक्के महागाई भत्ता मिळाल्यानंतर तो मूळ पगारामध्ये विलीन केला जाणार आहे आणि त्याची गणना शून्यपासून सुरू होणार आहे, असा नियम आहे. मात्र सरकारने त्याबद्दल अद्याप कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. त्याचा अर्थ सध्या महागाई भत्त्याची गणना पन्नास टक्क्यांपेक्षा पुढे चालू राहील, पण ते शून्य कधी होणार या संदर्भात अजून काही विशेष आपल्याला काही दिसत नाही, हालचाल दिसत नाही. मग नव नवीन महागाई भत्ता पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होईल. सेवन्थ पे कमिशन दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू करत असताना सरकारने महागाई भत्ता शून्यावरती आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता जो आहे तो पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोच पोहोचताच तो शून्यावरती आणला जाईल आणि कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता म्हणून जो मिळणारे पैसे मूळ वेतनामध्ये म्हणजे किमान वेतनामध्ये विलीन केले जा जातील. समजा एखाद्या कर्मचाऱ्याला मूळ पगारामध्ये जर अठरा हजार रुपये असतील तर त्याला नऊ हजार रुपयांचा पन्नास टक्के DA मिळेल. पण आता एकदा DA पन्नास टक्के झाला की तो मूळ पगारामध्ये जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यावरती येईल. याचा अर्थ मूळ वेतन जे आहे ते सत्तावीस हजार केले जाईल. मात्र त्यासाठी सरकारला फिटमेंटमध्ये देखील बदल करावे लागणार आहेत. जेव्हा जेव्हा नवीन वेतनश्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा जो काही DA आहे तो मूळ वेतनामध्ये जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा शंभर टक्के DA मूळ पगारामध्ये जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे, पण ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती किंवा अडचणी येते म्हणून मात्र दोन हजार सोळामध्ये हे काम करण्यात आले होते. यापूर्वी दोन हजार सहामध्ये सहावे वेतनश्रेणी आली, त्यामुळे पाचव्या वेतनश्रेणीमध्ये डिसेंबरपर्यंत एकशे सत्त्याऐंशी टक्के DA देण्यात येत होता, पण संपूर्ण DA मूळ वेतनामध्ये विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतनश्रेणीचा गुणांक एक पॉईंट सत्त्याऐंशी होता. मग नवीन पे बँड आणि नवीन ग्रेड पे देखील तयार करण्यात आले, मात्र ते पोहोचण्यासाठी तीन वर्ष लागली. सेवन्थ पे कमिशन तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्ता जुलैमध्ये मोजला जाईल, कारण सरकार वर्षातून दोन दोनदाच महागाई भत्ता वाढवते.
जानेवारीची मंजुरी मार्चमध्ये देण्यात आली आहे. पुढील जी काही सुधारणा आहे ती जुलै दोन हजार चोवीसपासून लो लागू होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये महागाई भत्ता केवळ विलीन केला जाईल आणि तो शून्यातून मोजला जाईल. याचा अर्थ एफ सी पी आय निदर्श निर्देशांक जानेवारी ते जून दोन हजार चोवीस हे निर्धारित करेल की महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवायची अपेक्षा आहे. ही परिस्थिती दूर होताच कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये पन्नास टक्के महागाई भत्ता जोडला जाणार आहे. दोन हजार सहामध्ये सहाव्या वेतन आयोगाच्या वेळी एक जानेवारी दोन हजार सहापासून नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली होती, पण त्याची अधिसूचना चोवीस मार्च दोन हजार नऊ रोजी जारी करण्यात आली होती. या विलंबामुळे एकोणचाळीस ते बेचाळीस महिन्याच्या DA थकबाकीत करण्यात आली होती. तीन आर्थिक वर्ष दोन हजार आठ नऊ आणि दहा आणि दहा अकरा यामध्ये सरकार तीन हप्त्यांमध्ये नवीन वेतन श्रेणीचीही तयार करण्यात आली. आठ हजार ते तेरा हजार पाचशेच्या पाचव्या वेतन श्रेणीमध्ये आठ हजार ते आठ हजारवरती एकशे शहाऐंशी टक्के DA म्हणजे चौदा हजार पाचशे रुपये होते. त्यामुळे दोन्ही जोडल्यानंतर एकूण वेतन बावीस हजार आठशे ऐंशी रुपये झाले. सहाव्या वेतन श्रेणीची समकक्ष वेतन श्रेणी रुपये पाच पंधरा हजार सहाशे रुपये करण्यात आली. Seventh May seventh pay commission एकोणचाळीस हजार शंभर अधिक पाच हजार चारशे ग्रेड सहाव्या वेतन श्रेणीमध्ये हे वेतन पंधरा हजार सहाशे ते पाच हजार चारशे रुपये अधिक एकवीस हजार रुपये होते. आणि यावरती एक जानेवारी दोन हजार नऊ रोजी सोळा टक्के DA जोडून बावीस हजार सव्वीसशे रुपये एकूण वेतन तेवीस हजार दोनशे सव्वीस रुपये निश्चित करण्यात आले होते. चौथ्या वेतन आयोगाच्या शिफारसीनंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पाचव्या पाचव्या एकोणीसशे शहाण्णवमध्ये सहाव्या आणि दोन हजार सहामध्ये लागू करण्यात आल्या. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी जानेवारी दोन हजार सहा सोळामध्ये लागू झालेल्या आहेत. I hope की तुम्हाला या ठिकाणी जे काही DA आहेत ते नेमके कशा पद्धतीने जोडले जाणार आहेत याबद्दलची माहिती तुम्हाला समजली असेल. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.